गेले पंधरा वर्षे या राज्याचं ज्यांनी जलसंपदा मंत्रीपद भोगलं, ज्याने या जिल्ह्याचं गेले पंधरा वर्षे पालकमंत्रीपद भोगलं, ज्यानं राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भोगलं, अशी व्यक्ती दोन दिवस दोन चार दिवसापूर्वी सांगतायत की गुंजवणीचं पाणी, वेल्ह्याचं पाणी भोर वेल्हा आणि पुरंदर तालुक्याला मिळालं पाहिजे. वेल्हे तालुक्यातील निष्ठावंत आणि स्वाभिमानी जनता, उपस्थित पत्रकार बंधू आणि भगिनींनो, साहेब, आपण पंचवीस वर्षानंतर वेल्हे तालुक्याला आलेला आणि खरं तर हा एक दुर्गम तालुका, छत्रपतींचा तालुका, आजपर्यंत ताट मानेने या मावळ्यांनी ज्या ज्या वेळेला परकीय अतिक्रमण आली त्या त्या वेळेला ती सहजरित्या असो किंवा गनिमी काव्याच्या निमित्तानं असो या ठिकाणी परतून लावली. आज तोरणा पायथ्याच्या प्रांगणामध्ये आज आपल्या या ठिकाणी जाहीर सभा होती. ज्या छत्रपतींनी या तोरण्याला स्वराज्याचं पहिलं तोरण बांधलं असा हा तोरणा किल्ला आहे. याच भूमीमध्ये, ज्या भूमीमध्ये सत्तावीस वर्ष राजधानी होती तो राजगड किल्ला देखील याच भूमीमधला आहे आणि ऐतिहासिक असा हा परिसर आहे. आणि सर्व जी थोर घराणी छत्रपतींच्या हिंदवी स्वराज्य निर्मितीमध्ये त्यांना साथ देणारी होती ती सर्व घराणी या परिसरामधली आहे. आणि म्हणून जुना इतिहास आहे. खरं तर पंचवीस वर्षाच्या कारकिर्दीमध्ये माझे वडील अनंतराव थोपटे असतील, आपल्या बरोबरीनं त्यांनी काम करण्याचा त्यांना योग आला आणि एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालापासून असेल विविध खात्यांच्या मंत्रिपदाचा देखील काम करण्याचा त्यांना योग आला. काल परवा कोणीतरी पुण्यामध्ये मेळावा घेतला आणि त्या मेळाव्यामध्ये गुंजवणीच्या पाण्याच्या संदर्भामध्ये चर्चा केली. खरं तर मला त्या मंडळींना सांगायचं, त्यांनी माझा उच्चार विरोधक म्हणून केला, मी सुद्धा त्यांचं नाव घेणार नाही, मी सुद्धा त्यांचा उच्चार विरोधक म्हणूनच करणार. परंतु ज्या विरोधकांनी काल भाषणामध्ये सांगितलं की गुंजवणीचं पाणी त्या त्या तालुक्याला मिळालं पाहिजे आणि गुंजवणीच्या योजना ज्या रखडलेल्या योजना आहेत त्यामध्ये शिवगंगा खोरे असेल, वांगणी खोरे असेल, वाजेघर खोरे असेल, या योजनेला पाणी मिळालं पाहिजे. परंतु हे कोण सांगतंय? गेले पंधरा वर्षे या राज्याचं ज्यांनी जलसंपदा मंत्रीपद भोगलं, ज्याने या जिल्ह्याचं गेले पंधरा वर्षे पालकमंत्रीपद भोगलं, ज्यानं राज्याचं उपमुख्यमंत्रीपद भोगलं, अशी व्यक्ती दोन दिवस दोन चार दिवसापूर्वी सांगतायत की गुंजवणीचं पाणी, वेल्ह्याचं पाणी भोर वेल्हा आणि पुरंदर तालुक्याला मिळालं पाहिजे. अरे तुम्ही सांगायची गरज काय?
गेल्या पंधरा वर्षापासून आम्ही या ठिकाणी संघर्ष करतोय. या गुंजवणीचं हक्काचं पाणी आम्हाला मिळावं म्हणून आम्ही सातत्यानं संघर्ष समितीच्या वतीनं या ठिकाणी दिनकरराव धरपळे आहेत, संघटनेच्या वतीनं ते अध्यक्ष म्हणून काम पाहतायत. सर्व पक्षी आम्ही समिती स्थापन केली आणि आज गुंजवणीचं पाणी या मावळ विभागाला मिळाल्याशिवाय एकही थेंब खाली जाऊन देणार नाही अशा पद्धतीची प्रतिज्ञा आम्ही केली. आणि आज निवडणूक आल्यावर बोलता, आज इथल्या प्रशासकीय इमारतीचा विषय सांगतो. गेल्या अनेक वर्षापासून दोन हजार एकोणीस वीस मध्ये ज्या वेळेला या राज्यामध्ये महायुतीचं सरकार येईल अशी परिस्थिती होती, त्यावेळेला महाविकास आघाडीचं सरकार त्या ठिकाणी स्थापन झालं आणि त्यावेळेचे बांधकाम मंत्री माननीय अशोकराव चव्हाण यांच्या माध्यमातून आपण वेल्हे तालुक्यासाठी जवळपास सोळा कोटी रुपयाची प्रशासकीय इमारत मंजूर केली. ही इमारत मंजूर झाल्यानंतर हे काल परवा पोपटासारखे कोण बोलत होते, या तालुक्यातली जी काही नेते मंडळी बोलत होती त्यांनी या जागेला विरोध केला आणि जिल्हा परिषदमध्ये साहेब याचा जनरल बॉडी ठराव त्यांनी नाकारला. आम्ही सातत्याने या गोष्टीसाठी भांडत होतो. शंकरराव, तुम्हाला सगळं माहिती, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता, अमोल नलावडे जिल्हा परिषद होते, दिनकरराव धरपळे असतील, सरपले असतील, या तालुक्याच्या गतवैभवात भर पाडणारी सोळा सतरा कोटीची इमारत ही निव्वळ आणि निव्वळ राजकीय भूमिकेतून त्या ठिकाणी तुम्ही डावलली. आज काय परिस्थिती? आज वेल्हा पोलीस स्टेशनची जागा त्या ठिकाणी आहे, त्या जागेमध्ये आज वेल्हा पोलीस स्टेशन उभं राहिले. आज त्याच्या समोरच्या प्रांगणामध्ये या जागेमध्ये ही इमारत व्हावी म्हणूनचा मनोदय आहे, पण नेमकं अडतंय कुठं याचा विचार सुद्धा खऱ्या अर्थाने या निमित्तानं करणं गरजेचं आहे. आणि म्हणून रोजगाराच्या संदर्भात काही लोक बोलले, पाण्याच्या संदर्भात काही लोक बोलले, इथल्या तालुक्याच्या स्थलांतराच्या बाबत काय बोलले, इथल्या रस्त्यांच्या बद्दल काय बोलले, महाडला रस्ता काढण्याच्या बद्दल काही लोक बोलले. ठीक आहे, हे सगळं बोलताय मला मान्य आहे. शेवटी प्रत्येक पक्षाचा विकासाचा कुठला ना कुठला तरी अजेंडा असतो, परंतु गेल्या पंधरा वर्षामध्ये सर्व सत्तास्थानं केंद्रस्थानं तुमच्या हातामध्ये होती, तर मग तुमच्या हात कुणी बांधले होते का, हा देखील प्रश्न आता या निमित्तानं इथं निर्माण होतो. आणि म्हणून साहेब आपण पंचवीस वर्षानंतर या ठिकाणी आले. खरं तर जुन्या आठवणी आहेत. माझे वडील, त्यांचं आता वय एकोणीसशे ब्याण्णव वर्षाचं त्यांचं वय आहे. खरं तर त्यांचं माझं काल बोलणं झालं, ते म्हटले मी येतो, म्हटलं तुमची आता तब्येत बरी नाही, जास्त पळापळ करणं योग्य नाही. परंतु त्यांची सुद्धा मनापासूनची इच्छा होती की त्या सभेला त्यांना यायची मनापासूनची इच्छा होती. खरं तर तुम्ही साहेब घरी आलात, बोललात, काही लोकांनी जुन्या नव्याण्णवच्या आठवणी सांगितल्या, काही लोकांनी विधानसभेच्या अध्यक्षपदाच्या आठवणी सांगितल्या, काही लोकांनी मंत्रिपदाच्या आठवणी सांगितल्या. मला हे सांगताना या ठिकाणी नवल वाटत नाही. जी मंडळी आज सांगतायत ती मंडळी एकेकाळी या भूमिकेमध्ये होती, त्याच मंडळीने आजपर्यंत ही भूमिका सातत्याने ठेवली. आणि आज तुमचा स्वार्थ साधण्यासाठी जर का तुम्ही जुन्या गोष्टी सांगत असाल तर जनतेला सुद्धा त्या योग्य पद्धतीने समजतात, अशी संतीची भूमिका आहे. आणि म्हणून आजचा दिवस खरं तर साहेब वेल्हेकरांसाठी नव्यानं नामकरण झालेल्या आमच्या राजगड तालुक्यासाठी अतिशय सोन्याचा दिवस त्या ठिकाणी आपण आलात. खरं तर विकास कामाच्या बद्दल मी बोलणार नाही, कारण की मी असेल, ताई असेल, आम्ही सर्व स्थानिक स्वराज्य संस्था, सर्व पक्षाची मंडळी या ठिकाणी सातत्याने काम करतोय. परंतु आज गुंजवणीच्या पाण्याबद्दल काही लोक बोलतायत, मला खरं तर फार आश्चर्य वाटतं. वेळोवेळी मी त्यांना निवेदन दिली, पत्रव्यवहार केलेत, सातत्याने त्यांच्याकडे भूमिका मांडली, परंतु या प्रश्नाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष त्यांनी या निमित्तानं केलेलं आहे. असो, बोलण्यासारखे बरेचसे विषय आहेत. खरं तर विकास कामाची बाबतीत जी घोडदौड या तालुक्यामध्ये सुरू आहे ते अखंडितपणे सुरू ठेवण्याचं काम हे आम्ही सर्व प्रतिनिधी नात्याने निश्चितपणे करत राहतोय. आज ताईंच्या बद्दल सुद्धा भोर तालुक्यामध्ये एका लहान मुलानं काहीतरी वक्तव्य केलं दोन तीन दिवसापूर्वी. ते म्हणले महासंसद रत्न म्हणले असं गल्लीबोळात मिळतो आणि एन जी ओ मार्फत दिले जातात. ते म्हणले गल्लीबोळात मिळतो पुरस्कार आणि एन जी ओ संस्था देतात. मला त्या बालकाला सांगायचंय, तुझी अवकात तर ग्रामपंचायत सदस्य व्हायची पण नाही, आणि तू या महासंसद रत्नाच्या पुरस्काराचं जर का त्या ठिकाणी मूल्यमापन करत असशील तर निश्चितच तुझ्या बुद्धिंगाची कीव मला त्या ठिकाणी येते. आज राजकीय दृष्ट्या जरी तुमचं वैरत्व असलं तरी सुद्धा वयाचं आणि कर्तृत्वाचं भान प्रत्येकाने त्या निमित्ताने त्याच्या वक्तव्यामध्ये ठेवलं पाहिजे. परंतु ही संस्कृती बदलत चालली आणि अशा चुकीच्या पद्धतीनं काम करणाऱ्या आणि चुकीच्या पद्धतीने गैरसमज पसरून लोकांमध्ये एक वेगळा संभ्रम निर्माण करणाऱ्या प्रवृत्तीचा खऱ्या अर्थानं निकाल उद्याच्या सात मेच्या निवडणुकीच्या निमित्तानं घ्यायचा आहे. ताईंचं काम या ठिकाणी अतिशय चांगलं आहे. गेल्या पंधरा वर्षामध्ये विविध योजनांच्या माध्यमातून असेल, केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांच्या योजनेच्या माध्यमातून त्या तळागाळापर्यंत, खेडेगावात, ग्रामीण भागापर्यंत पोहोचल्यात. महिलांपर्यंत विशेष करून चांगल्या पद्धतीचा त्यांचा देखील कामाचा सपाटा त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून एक उमद्या नेत्या, त्याचप्रमाणे एक कर्तृत्ववान नेतृत्व म्हणून गेले पंधरा वर्ष आपण सलग तीन वेळा त्यांना निवडून देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि म्हणून भविष्यातल्या सात मेच्या निवडणुकीमध्ये जे मतदान या ठिकाणी होणार आहे हे तुम्हा आम्हा मावळ्यांचा स्वाभिमान जागवण्यासाठी, स्वाभिमान राखण्याची खऱ्या अर्थानं वेळ या निमित्तानं आहे. म्हणून तमाम आलेल्या सर्व माता भगिनींना आणि तरुणांना माझी विनंती आहे, सात मे रोजी होणाऱ्या निवडणुकीमध्ये जे तुतारी वाजवणारा माणूस हे जे चाईंचं चिन्ह आहे त्यामध्ये मतदान केंद्रावर जर तुम्ही गेलात तर त्यामध्ये तीन मशीन तुम्हाला आढळणार आहेत. तीन मशीनपैकी एक नंबरचं जे मशीन आहे त्या मशीनमध्ये क्रमांक तीन ला सुप्रिया सुळे यांचं नाव आहे, त्याच्या शेजारी त्यांचा फोटो आहे, त्याच्या शेजारी तुतारा तुतारी वाजवणारा माणूस ह्याचा देखील फोटो आहे. या बट त्या फोटोच्या शेजारी, चिन्हाच्या शेजारी बटन दाबून आपण त्यांना सलग चौथ्यांदा लोकसभेत पाठवा अशी आग्रहाची विनंती करून इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.